ठाण्यात घोडबंदर रोडवरती प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. दोन्ही मार्गांवरती गाड्यांच्या रांगा लागल्यात. गायमुख घाटाजवळ ठाण्याच्या दिशेनं रस्त्यावरती एक वाहन डिव्हायडरला धडकल्यामुळे गायमुख परिसरामध्ये प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. ब्रह्मांड सिग्नल जवळ दोन अवजड वाहनांमध्ये अपघात घडल्यामुळे वाहतूक कोंडी झाली आहे. अवजड वाहनांचा ऑपरेटरला दुखापत सुद्धा झालेली आहे. वाहतूक विभागाकडून रस्ता सुरळीत करण्यासाठी, वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
ठाण्यातील घोडबंदर रोड परिसर असणारा मानपाडा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुर्घटना झालेली आहे आणि विशेष म्हणजे हा जो सिमेंट मिक्सरचा जो गाडी आहे त्यामध्ये ऑपरेटरला मोठ्या प्रमाणात दुखापत झाली असल्यामुळे त्याला जवळच्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर क्रेनच्या सहाय्याने या ठिकाणी मेट्रोचा जो काम चालू आहे ते कुठेतरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा जो सडक दुर्घटनामुळे ही जी गाडी संपूर्णपणे तुटली. आपण जे चित्र पाहिलं, हा जो दृश्य आपल्याला दिसून येतो कशा पद्धतीने यामध्ये जो ड्रायव्हर आहे त्याला कुठला कशा पद्धतीने लागलेला असेल, त्यामुळे पूर्णपणे आपण जर पाहिलं तर ट्रॅफिकचे जे अधिकारी आहे राठोडजी ते देखील या ठिकाणी पोहोचलेले आहे. संपूर्णपणे जो ट्रॅफिक आहे त्याला देखील संपूर्णपणे क्लिअर करण्याचा प्रयत्न करतात आहे. गेले आपण जर पाहिलं तर गेले अनेक वेळा आणि अनेक दिवसांपासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोडबंदर रोडला जे ऍक्सिडेंटचे प्रमाण वाढलेले आहे, त्यामुळे आपण जर पाहिलं तर स्वतः जे सिनियर आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहे आणि संपूर्णपणे जो रस्ता आहे तो देखील क्लिअर करण्याचा प्रयत्न करतात. मोठ्या प्रमाणात आपण जर पाहिलं तर की गेल्या अनेक वेळा याच घोडबंदरवरती ऍक्सिडेंटचे प्रमाण वाढलेले आहे, जेणेकरून खड्डा जो मोठ्या प्रमाणात वाढला आहे त्यामुळे कुठेतरी ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढतं. आपण आपल्यासोबत राठोडजी आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, हे थोडक्यात माहिती म्हणजे कधी झाली, नेमकं कधी झाली?
नंतर बोलतो, आता नाही मॅडम. आता गाडी काढायचं काम चालू आहे, नंतर मी तुम्हाला बाईट देतो तुम्हाला.
हा, तर हे राठोड सर होते, सांगत होते की आता सध्या तरी जी वाहतूक आहे ते संपूर्णपणे सुरळीत चालू, परंतु हा जो मिक्सर आहे त्याला कुठेतरी काढण्याचा प्रयत्न हा वाहतूक विभागाचा चालू आहे, त्यामुळे हा जो ट्रॅफिक आहे तो मोठ्या प्रमाणात झालेला असून लवकरात लवकर हा जो मिक्सर आहे त्याला काढण्याचा प्रयत्न वाहतूक विभागाचा करण्यात येत आहे. Video journalist Anish Shaikh, Rizwan Shaikh, NDTV Marathi, Thane.